Tathagata Gautam बुद्धांनी गुन्हेगारांना धम्मदीक्षा दिली. राजगृहाच्या दक्षिणेस सुमारे 200 योजने दूर एक पर्वत होता. या पर्वतात एक घोर निर्जन अशी दरी होती आणि तिच्यातून दक्षिण भारताकडे जाणारा एक रस्ता होता. 500 दरोडेखोर त्या ठिकाणी राहत असत आणि त्या वाटेने जाणाऱ्या प्रवाशांची लूटमार आणि खून करीत. त्यांना पकडण्यासाठी राजा आपले सैन्य पाठवित असे, परंतु ते नेहमी निसटून जात. जवळच राहत असलेल्या भगवान बुद्धांनी त्या लोकांच्या स्थितींचा विचार केला आणि त्यांना स्वतःच्या वर्तनाचे स्वरूप कळत नव्हते आणि जरी भगवंत त्यांना शिकवण्यासाठी त्या जगात आले होते तरी त्या लोकांच्या दृष्टीस पडले नव्हते किंवा त्यांच्या धम्माची माहितीही त्यांच्या कानावर पडली नव्हती. म्हणून भगवंतांनी त्यांच्याकडे जाण्याचे ठरवले. आपल्या निश्चयानुसार त्यांनी श्रीमंत माणसांचा वेश धारण केला आणि खड्ग आणि धनुष्य ह्यासह उत्तम झूल घातलेल्या उमद्या घोड्यावर ते स्वार झाले. त्यांच्या जिनाला सोन्या चांदीच्या पिशव्या लटकत ठेवल्या होत्या आणि घोड्यांचा लगाम मौल्यवान जळजळीत लावून सजविला. दरीत शिरल्याबरोबर त्यांचा घोडा जोराने किंकाळला. तो आवाज ऐकल्याबरोबर ते 500 दरोडेखोर निघाले आणि त्या प्रवाशाला पाहून उद्गारले की लूट करण्याची अशी संधी आपल्याला कधी मिळाली नव्हती. चला, जल्दी करून आपण त्याला पकडूया. तो प्रवासी निसटून जाऊ नये म्हणून ते त्याला घेरू लागले, पण त्याला पाहता क्षणी ते जमिनीवर पडले. जमिनीवर पडल्यानंतर उद्गारले, "अरे देवा, हे काय आहे? अरे देवा, हे काय आहे?" त्यावर प्रवाशाने त्या डाकूंना समजावून सांगितले की या सर्व संसाराला घेरून टाकणारे दुःख एवढे प्रचंड आहे की त्यांच्या मानाने ते डाकू दुसऱ्यांना जे दुःख देतात, स्वतः सोसतात, त्यांच्या यातना काहीच नाही. अश्रद्धा आणि संदेह यामुळे ज्या जखमा आणि यातना होतात त्या ते डाकू दुसऱ्यांना ज्या जखमा आणि यातना करतात किंवा स्वतः सोसतात त्यापेक्षा अधिक आहेत. धर्मोपदेश एकाग्रतेने ऐकण्याने जी प्रज्ञाजागृती होते त्यांनीच या अश्रद्ध आणि संदेहाच्या जखमा भरून निघू शकतात.
दुसऱ्या कशाने त्या भरू शकत नाही. नंतर तो प्रवासी पुढे म्हणाला, दुःखासारखी यातना देणारी जखम दुसरी कोणतीही नाही. दुष्कृत्यासारखा खोलवर रुतणारा दुसरा कोणताही तीक्ष्ण बाण नाही. धार्मिक शिकवणीच्या एकनिष्ठ परिपालनाखेरीज यावर दुसरा कोणताही उपाय नाही. या शिकवणीमुळे आंधळ्याला दृष्टी मिळते, भ्रांत झालेल्यांना ज्ञान प्राप्त होते. आंधळ्यांना दृष्टी मिळावी त्याप्रमाणे शिकवणीमुळे लोकांना या प्रकाशामुळे मार्गदर्शन होते. म्हणून अश्रद्धा आणि दूर करण्यास, दुःख नाहीसे करण्यास, आनंद मिळवून देण्यास ही धम्माची शिकवण समर्थ आहे. जे ते ऐकतात त्यांनाच हे सर्वश्रेष्ठ ज्ञान प्राप्त होते. ज्याने सर्वात अधिक पुण्य संपादन केले आहे तोच या पदवीला प्राप्त ठरतो. हे ऐकल्यावर त्या दरोडेखोरांना आपल्या दुष्ट जीवनाचा पश्चाताप झाला. त्यांच्या अंगात रुतलेले बाण गळून पडले आणि त्यांच्या जखमा भरून निघाल्या. नंतर भगवंतांनी शिष्य झाले आणि त्यांना स्वस्थ शांती यांचा लाभ झाला. नमो बुद्धाय.